हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज प्रिन्सेस कट विथ बेल्ट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आपण. इथं मी अशी ड्राफ्टिंग करून घेतली, तुम्हाला दिसतच असेल बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. हा फ्रंट पार्ट आहे, त्याला क्रॉसपट्टी असणार आहे. त्यानंतर हे बघा, असं प्रिन्सेस कटचा आकार असणार आहे. त्यानंतर I hook पट्टी देखील पुढच्याच भागाला आहे. त्यानंतर बॅक पार्ट आहे, हा बॅक पार्टची पण आपण ड्राफ्टिंग करून घेतली. त्यानंतर ब्लाऊजचे मापे घेतले, शोल्डर घेतले 15.5, ब्लाऊजची उंची 16 आहे. त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने सर्व मापं घेऊन घेतले मी. चेस्ट साईज 40 आहे, कमर 36 आहे, shoulder to apex 10.5, apex to apex 8 आहे, पुढचा गळा 7 आहे, मागचा गळा 9.5 आहे, बाहीचा उंची 7 आहे, बाही दंडघेर 7 आहे. तर हे बघा, आपण मागच्या गळ्याचा कशा प्रकारे काढला आहे ते देखील तुम्हाला मी दाखवेल. मागचा गळा 9.5 आहे. त्यानंतर गळ्याचे दोन्ही आकार गोलच आहे, राऊंड शेप आहे. तर हे बघा, इथे मी दाखवते. ब्लाऊजची आपल्या उंची आहे 16, 16मधून आपल्याला मायनस करायचं आहे बेल्ट. बेल्ट मला 6.5 पाहिजे, तर 6.5चा बेल्ट मी इथं मायनस करते, तर त्यामध्ये खाली उरेल 9.5. तर अशा प्रकारे आपल्याला बॅक साईडच्या गळ्याची उंची मिळालेली आहे. असं तुम्ही देखील याच पद्धतीने काढू शकता. हे बघा, आपण आता अगोदर बॅक पार्ट ड्रॉ करणार आहे. तुम्हाला अगोदर पार्टचं हे बघा बेल्ट ठरवून घ्यायचा आहे, तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार उंचीमधून तो बेल्ट मायनस करायचा आहे, म्हणजे तुम्हाला मागच्या गळ्याची उंची येऊन जाईल. त्यानंतर हे बघा, आता शोल्डर चार्ट बघायचा आहे आपल्याला. आता आज आपलं शोल्डर रेडी 3 इंचाचं आहे, म्हणजे 3 इंचाचं आहे. तर हे बघा, आता बॅक साईडचं बघू अगोदर आपण शोल्डर मायनस चार्ट. आता मागचा गळा 9.5 आहे, गळ्याचा शेप गोलच आहे, परत तयार शोल्डर 3 इंच आहे. हे बघा, इथं दिसत असेल. हे बघा, नेक डीप इथं बघायचं आहे आपल्याला, 9 ते 11मध्ये आपला नेक डीप येतो आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर राऊंड नेकचं खाली बघायचं आहे. हे बघा, इथं राऊंड नेक आहे म्हणजे गोल गळा. तर वरतून बघायचं, चेक करायचं 9 ते 11 आणि राऊंड नेक. हे बघा, म्हणजे 2.75 आपल्या इथं बॅकला शोल्डर मायनस होत आहे. आता मी इथं लिहून घेते, 2.75 मायनस होत आहे म्हणजे 2.75. त्यानंतर फ्रंटचं बघू, पुढचा गळा आपला 7 इंचाचा आहे, गळ्याचा शेप गोलच आहे आणि तयार शोल्डर देखील 3च आहे. तर हे बघा, आता इथं आपण चेक करू. हे बघा, नेक डीप, पुन्हा नेक डीप बघायचं आहे. तर इथं 6.5 ते 7मध्ये आपला नाही, तो नाही घ्यायचा आहे, जास्त मायनस होतोय तो बघायचा आहे. तर त्याच्या पुढचा बघू आपण, जो जास्त मायनस होतो ना तो घ्यायचा आहे. तर हे बघा, तुमचा 5.5 ते 6.5 असेल तर तुम्ही 6.5 ते 7 हा घ्या. त्यानंतर माझा 7 इंच आहे तर मी 7 ते 9 यामध्ये घेते. जो जास्त मायनस होतोय ना तो आपल्याला घ्यायचा आहे. तर राऊंड नेक म्हणजे गोल गळा. हे बघा, खालून असं बघायचं.
त्यानंतर वरतून देखील असं बघायचं, म्हणजे 2.25 आपलं फ्रंटला शोल्डर मायनस होतं आहे बघा अशा पद्धतीने. तर मी इथं 2.25 फ्रंटला असं लिहून ठेवते, म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊजची ड्राफ्टिंग करू तेव्हा आपल्याला शोल्डर चार्ट पाहायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने आपण बॅक व फ्रंटमध्ये किती शोल्डर मायनस झाले ते मी तुम्हाला इथं काढून दाखवले. तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल चार्टचा तर घेऊ शकता तुम्ही. हे बघा 3 ते 3.75पर्यंत शोल्डर आहे, म्हणजे 3, 3.25, 3.5 आणि 3.75 म्हणजे 3.75पर्यंत. हे नेक डीप आहे, रेडी शोल्डर आहे. त्यानंतर नेकचे पॅटर्न आहे ते square neck, round neck, sweetheart neck, V leaf neck, त्याच्यानंतर व्ही नेक असे 5 गळ्यांचे शेप आहे. त्यानुसार आपल्याला जो पाहिजे तो त्यात किती मायनस होतो त्या पुढची लाईन बघून आपल्याला मायनस करायचं आहे. बघा अशा पद्धतीने चार्ट आहे. एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल का चार्ट बघून आपल्याला शोल्डर कशा प्रकारे मायनस करायचं ते. इथे मी तसं सांगितलंच आहे कसं करायचं आहे ते आपल्याला. ते बघा आता आपण हे बघा बॅक पार्टची कटिंग करणार आहोत. मी इथं न्यूजपेपर घेतला आहे. हे बघा अशा पद्धतीने फोल्ड बाजू माझ्याकडं नाही, त्यानंतर ओपन बाजू समोर आहे. आता यावर आपण ड्राफ्टिंग बघणार आहोत. हे बघा अगोदर फ्रंट पार्ट बॅक पार्ट घेऊ, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ताईंनो, त्यासाठी बॅक पार्टची कटिंग दाखवते अगोदर, त्यानंतर त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रंट पार्टची दाखवले. बघा वरतून आता सरळ लाईन अशी सरळ लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर यावर आपल्याला आता शोल्डरची हे बघा उंची शोल्डरची सॉरी ब्लाऊजची उंची टाकायची आहे. आपली ब्लाऊजची उंची आहे 16, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 17 मार्क करते मी. हे बघा अशा पद्धतीने टेप बघून घ्या मी कसा ठेवला आहे. 17 इंच मार्क करते. आपण बॅकला 1च इंच उंचीमध्ये वाढवतो. आता खालून अशी सरळ लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. आता या सरळ लाईन आपलं शोल्डर आहे 15.5, 15.5चा अर्ध होतं 7.75, तर इथं 7.75 मार्किंग करायची आहे. फोल्ड बाजूकडून टेप ठेवायचा आहे आणि 7.75 मार्किंग करायची आहे. बघा अशा पद्धतीने त्या मार्किंगपासून 1 इंच डाऊन खाली घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे बघा इकडनं 2.5 इंच गळा रुंदीचं. आता आपण हे मार्किंग जोडून घेऊ. डाऊन गेलं आहे ते सरळ असं जोडून घ्यायचे. त्यानंतर ते 1 इंच डाऊन आपल्याला 2.5 इंचला क्रॉसमध्ये जोडायचे आहे बघा अशा पद्धतीने. आता इथून आपल्याला आर्महोलचं मार्किंग करावं लागेल, कारण चेस्ट लाईन साठी आपल्याला आर्महोलची मार्किंग करावं लागेल. तर इथं मी चार्ट दाखवते तुम्हाला डीप नेकचा. डीप नेकच्या चार्टनुसारच आपल्याला आर्महोलची मार्किंग करावं लागेल.
आता हे बघा, आपण इथं डीप नेकचा चार्ट बघू. तर बघा, हा डीप नेक फॉर्म्युला आपले फ्रंट आणि बॅक दोन्ही डीप असल्यामुळे आपल्याला डीप नेक फॉर्म्युला बघावं लागणार आहे. आपली चेस्ट आहे 40, तर ती दुसऱ्या लाईनमध्ये येते हे बघा 32 ते 44मध्ये. तर हे बघा, 40 भागिले 6 करायचं आहे, त्याच्यानंतर प्लस 0.5 म्हणजे हाफ इंच, अर्धा इंच प्लस करायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, 7च्या वरती 1 म्हणजे 7च्या वर एक लाईन इतकं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बघा, इथून क्रॉस 1 इंच मायनस खाली डाऊन केलं आहे, तिथून आपल्याला टेप असा ठेवायचा आहे. 7च्या वरती एक लाईन इतकं इथं असं मार्किंग करायचं आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता इथं सरळ लाईन ओढून घेऊ अशी आपण. यावर आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे ह्या लाईनवर. तर आपलं आता बॅकचा पार्ट आहे, बॅक पार्टमध्ये 1 इंचाची लूजिंग देणार आहे आपला, कारण आपला बेल्ट थोडा मोठा आहे. तुमचा बेल्ट 2 ते 3 इंचापर्यंत असेल तर तुम्ही लूजिंग नाही दिली तरी चालेल. 1, 1.5, 2 किंवा 2.5, 3 दिल असलं तरी लूजिंग नाही द्यायची. पण आपला बेल्ट 6.5 इंचाचा आहे, त्यामुळे आपण इथे 1 इंच लूजिंग दिली आहे. 40 चेस्ट होती, त्याच्यात 1 इंच प्लस करून 41ला 4ने डिव्हाइड करायचं. त्यानंतर 10.25 येते. हे बघा, इथे मी 10.25 मार्किंग करते. पुढे शिलाई मार्जिन 2 इंच घेते. तुम्हाला 1.5 घ्यायची, तुम्ही 1.5 देखील घेऊ शकता. आता इथं कमरचं माप टाकायचं आहे. कमर आपली 36 आहे, 36चा चौथा भाग झाला 9 इंच. तर 9 इंच इथं कमरचं मार्किंग करायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बॅकच्या टक्ससाठी 1 इंच देणार आहे आपण, कारण डीप नेक आहे त्यामुळे बॅकला टक्स देणार आहोत आपण. आणि शिलाई मार्जिन 2 इंच आहे. बघा अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतली. आता आपण लाईन जोडून घेऊ, आतमधली लाईन आतमधल्या लाईनला. हे बघा अशा पद्धतीने बाहेरची लाईन बाहेरच्या लाईनला जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं शोल्डर मायनस करावं लागणार आहे. आता आपलं फ्रंट बॅकमध्ये शोल्डर किती मायनस होतं इथं, हे बघा इथं 2.75 शोल्डर मायनस होतं आहे. तर आपल्याला हे बघा आपलं शोल्डर आहे 15.5, 15.5 वजा 2.75, 2.75 तर किती आलं 2.75 म्हणजे 12.75. तर हे किती आलं आपल्याला 6.25च्या वरती एक लाईन म्हणजे 6.25च्या वर एक लाईन म्हणजे 6च्या वरती 3 लाईन असं जरी घेतलं तरी चालेल आणि 6.25च्या वर एक लाईन. आता छातीच्या लाईनवर देखील आपल्याला तशीच मार्किंग करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
सव्वा सहाच्या वर एक लाईन. आता ही आपण सरळ जोडून घेऊ. ही मार्किंग पट्टीने अशी सरळ जोडून घ्यायची आहे. त्यानंतर तिचा सेंटर काढायचा आहे आपल्याला या लाईनचा. हे बघा, अशा प्रकारे सेंटर काढायचं आहे. टेप बघा मी कशा ठेवला आहे. हे बघा, सेंटर काढून घेते मी. आता इथून क्रॉसमध्ये मार्किंग करायची आपल्याला 1.25 इंचावर, कारण आपली प्लस साईज आहे. 40पेक्षा पुढे किती जरी असली तुमची तर 1.25 इंच मार्किंग करायची आहे बॅकच्या आर्महोलच्यासाठी क्रॉस मार्किंग. आणि तुमची जर 40च्या आत असेल तर 1 इंचावर मार्किंग करायची. आता इथं 1.25 इंचावर मार्किंग करून घेतली. आर्महोलने मी शेप देऊन घेते आहे बघा, सॉरी फ्रेंच कर्वने शेप देऊन घेते. फ्रेंच कर्व असा सेट करून घेतला आहे. त्यानंतर आता फ्रेंच कर्वने शेप देते आहे बघा, आर्महोलचा आहे बघा असा शेप देऊन घेतला आहे. त्यानंतर बघा आपल्या आता बॅकचा गळा चेस्ट लाईनच्या खाली म्हणजे छातीच्या लाईनच्या खाली जाणार आहे, तर त्यासाठी आपल्याला आता अगोदर आपण हे मायनस करून घेऊ वरतून शोल्डर. तिकडे तेवढं झालं, इकडे देखील तेवढंच मायनस करायचं आहे आपल्याला. सरळ लाईन ओढून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपला बॅकचा गळा आहे जो पाठीमागचा, ते बघा शोल्डर आपले 3 इंच आहे रेडी, तर मी 4 इंच मार्किंग केलं आहे. 1 इंच प्लस केले आहे, अर्धा इंच मोंढ्याच्या साईडने आणि अर्धा इंच गळ्याच्या पट्टीच्या साईडने. तर हे बघा स्केल मी अशी ठेवली. या स्केलच्या खाली जर तुमचा गळा जात असेल तर तुम्हाला वरतून अर्धा इंच मायनस करायचं आहे. आता आपला बॅकचा गळा स्केलच्या खाली जातोय तर आपल्याला वरतून अर्धा इंच इतका मायनस करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पाठीच्या भागचा मागचा गळा आपला 9.5 आहे, त्यामुळे स्केल छातीच्या लाईनच्या खालीच जाणार आहे, त्यामुळे वरतून अर्धा इंच असं मायनस केले. त्यावर पुन्हा आता मी हे बघा इथून 2 लाईन इतकं अगोदर पुन्हा शोल्डरची मार्किंग करते. तयार शोल्डर 3 इंच आहे, त्याच्यात 1 इंच प्लस केले, 4 इंचावर मार्किंग करते आणि 2 इंच इतकं क्रॉस अशी जोडून घेते. 2 लाईन इतकंच खाली आपण गेलो आहे फक्त, कारण आपले शोल्डर क्रॉसमध्ये असतात, सरळ नसतात. अशा प्रकारे बॅक पार्टची आपली एवढी कटिंग झाली आहे. आता फ्रंट पार्टची कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमच्या काही कमेंट असेल त्या देखील करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.